नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7175 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. पाथर्डी कापूस NH 44 मध्यम स्टेपल, आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक 2310 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7175 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक 6500 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7210 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक 820 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7130 रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल, आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर 6789 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7075 रुपये क्विंटल. नेर परसोपंत कापूस लोकल, आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 797 क्विंटलची, कमीत कमी दर 6890 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6940 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 1959 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6900 रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6950 रुपये क्विंटल. तरी होते 21 डिसेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.